नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं, मधुभाऊंना जेलमधून बाहेर काढण्यासाठी अर्जुन आणि सायली अतोनात प्रयत्न करत असतात. त्यांना आता जेलमधून निर्दोष सिद्ध करून सोडवण्यासाठी दोघं जण पुरावेसुद्धा गोळा करत असतात, पण त्यांना काही यश येत नसतं. काही पुरावे महिपतची माणसं नष्ट करत असतात, तर काही पुरावे ते लोक खरेदी करत असतात. पण आता ह्या वेळेला अर्जुनच्या हाती खूप मोठे दोन महत्त्वाचे पुरावे हे आलेले असतात आणि त्यामुळे आता कोर्टामध्ये हे सिद्ध होणार असतं की साक्षीनेच विलासचा खून केलेला आहे, मधुभाऊ निर्दोष आहेत. हे त्या दोन पुराव्यांनी आता सिद्ध होणार असतं. त्यामुळे आता लवकरात लवकर मधुभाऊ जेलमधून निर्दोष सिद्ध होऊन बाहेर येणार असतात आणि साक्षीला आता जन्मठेपेची शिक्षाही होणार असते, कारण तिने विलासचा खून केलेला असतो, त्याला गोळी मारलेली असते आणि त्याचबरोबर आत्तापर्यंत तिने कोर्टामध्ये ज्या साक्ष दिलेल्या असतात त्यासुद्धा सगळ्या खोट्या असतात. तिचे जे साक्षीदार असतात ते सुद्धा खरेदी केलेले असतात, खोटे साक्षीदार असतात, पैशांसाठी त्यांनी खोटी साक्ष दिलेली असते. हे सुद्धा अर्जुन आता पुरावे दाखवून कोर्टामध्ये सिद्ध करतो. त्यामुळे आता साक्षीची शिक्षा ही वाढलेली असते. तर आता अर्जुनला ते दोन मिळालेले पुरावे कुठले आहेत आणि ते कोर्टामध्ये सादर केल्यानंतर मधुभाऊ कसे काय निर्दोष सुटणार असतात ते आपण आता सविस्तरपणे इथे बघूया. तेव्हा इथे अर्जुन म्हणत असतो की आता मधुभाऊंना सुद्धा लवकरात लवकर आपल्याला जेलमधून बाहेर काढायचं आहे. महिपतला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा आपण दिलेली आहे, तर साक्षीला सुद्धा तिच्या गुन्ह्याची शिक्षा आपल्याला द्यायची आहे, पण तिच्या विरोधात पुरावे कसे काय गोळा करायचे? तेव्हा इथे सायलीने आता प्लॅन बनवलेला असतो अर्जुन बरोबर की तिच्या बाजूने साक्ष देणारी कोर्टामध्ये म्हणजे प्रिया आहे. प्रियाला सगळं काय माहिती आहे की विलासचा खून नेमका कुणी केला आहे, ती पैशांसाठी खोटी साक्ष देते हे सुद्धा आपल्याला माहिती आहे आणि म्हणूनच आत्तापर्यंत साक्षी ही वाचलेली आहे, नाहीतर ती केव्हाच जेलमध्ये गेली असती आणि मधुभाऊ निर्दोष सिद्ध होऊन बाहेरसुद्धा आलेले असते. तेव्हा आपण एक काम करूया, साक्षीचा खूप मोठा मोहरा म्हणजे प्रिया हिला आता आपण आपल्या जाळ्यामध्ये अडकवूया. त्यासाठी सायली आता अर्जुनला एक प्लॅन सांगते की आपण तिला असं बोलायचं फोन करून की जेव्हा विलासचा खून झाला होता तेव्हा मी तिथेच होतो आणि मी सगळं काही बघितले की विलासचा खून कुणी केला आहे, तिथे कोण कोण होतं आणि कोर्टामध्ये कोण खोटी साक्ष देतं आहे याबद्दल मला सगळं काही माहिती आहे. विलासचा खून झाला तेव्हा मी तिथेच होतो आणि तेव्हाचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत, ते जर हवे असतील तर तुम्ही मी सांगतो तिथे तुम्हाला यायचं आहे. हा ट्रॅप केलेला असतो प्रियाला फसवण्यासाठी, कारण अर्जुनला हे तिच्याकडून वधवून घ्यायचं असतं की तिने आतापर्यंत कोर्टामध्ये जी साक्ष दिलेली आहे ती खोटी आहे, विलासचा खून मधुभाऊंनी नाही तर साक्षीने केलेला आहे, हे सगळं तिच्याकडून त्याला वधवून घ्यायचं असतं आणि ते पुरावे स्वतःजवळ ठेवायचे असतात. तेव्हा आता इथे ठरल्याप्रमाणे प्रिया आता पार्कमध्ये आलेली सुद्धा असते. तिला पार्कचा ॲड्रेस दिलेला असतो. तिथे अर्जुन सायली लपून बसलेले असतात आणि एका माणसाला तिथे उभं केलेलं असतं प्रियाकडून माहिती गोळा करण्यासाठी. त्याच्याकडे अर्जुनने मोबाईल वगैरे सगळं काही दिलेलं असतं. तो माणूस तिथे वाट बघत उभा राहिलेला असतो. तेव्हा प्रिया येते आणि म्हणते, तुमच्याकडे कसले पुरावे आहेत ते मला द्या बरं.
तेव्हा आता सांगितल्याप्रमाणे अर्जुनने जे काही सांगितलेलं असते काकांना त्याप्रमाणे तो माणूस सगळं काही बोलत असतो आणि प्रियाकडून सत्य वधून घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर प्रिया आता अर्जुन आणि सायलीला तिथे बघते आणि लगेचच तिथून ती पळ काढते. तिला असं वाटतं जर अर्जुनने मला इथे बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तिला हे माहितीच नसतं की ह्या प्लॅनमध्ये अर्जुनच आहे ज्याने तिला अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा आता इथे प्रियाने साक्षीबद्दल थोडीशी माहिती दिलेली असते आणि नंतर ती लगेचच तिथून निघून जाते. त्यानंतर आता कोर्टामध्ये इथे तारीख असते. तारखेला आता अर्जुन तिथे आलेला असतो. रविराज काका म्हणत असतात की हे बघ अर्जुन, महिपतला तू खूपच जास्त हुशारीने त्याच्या गुन्ह्याची शिक्षा the less आणि जर तुला असं वाटते ना की साक्षीसुद्धा तेवढीच गुन्हेगार आहे, तिनेच विलासचा खून केलाय, तर तिलासुद्धा तिच्या गुन्ह्याची शिक्षा लवकरात लवकर मिळायला हवी आहे, कारण आता खूप महिने झाले ती गुन्हा करूनसुद्धा आता मोकाट बाहेर फिरते. तेव्हा अर्जुन म्हणतो की तिच्या गुन्ह्याची शिक्षा तिला मिळणारच. तर अर्जुनकडे आता अजून एक पुरावा आलेला असतो, तो म्हणजे विलासला जी गोळी लागलेली असते तिचा फॉरेन्सिक रिपोर्ट आलेला असतो. त्यानुसार आता सगळी इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर त्यांना कळलेलं असतं की साक्षीच्या नावावरती त्या गोळ्या आहेत आणि त्या बंदुकीचं लायसन्ससुद्धा साक्षीच्या नावावरती आहे. ती जेव्हा मोठ्या मोठ्या डील करायला जाते तेव्हा ती बंदूक आपल्याबरोबर घेऊन जाते असं सुद्धा सगळ्यांना कळलेलं असतं. तर इथे आता चैतन्य साक्षीची केस लढण्यासाठी आलेला असतो. त्याने जो काही अभ्यास केलेला असतो त्याला असं वाटत असतं की साक्षीने काही केलेलं नाही आहे, मग तिला कसल्या गुन्ह्याची शिक्षा मिळेल. पण अर्जुनने जर साक्षीला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला तर प्रताप काकांबरोबर जे काही महिपतने केलेलं असतं त्याचा जर वचपा आता अर्जुनने साक्षीकडून काढला तर मी काय करायचं. तर इथे चैतन्य आता कोर्टामध्ये गेलेला असतो आणि तो सुद्धा आता सगळे मुद्दे मांडून साक्षी कशी निर्दोष आहे याच्याकडे जास्त लक्ष देत असतो. तेव्हा इथे अर्जुनने आता जे काही पुरावे आणलेले असतात ते तो कोर्टामध्ये सादर करतो आणि नंतरला मधुभाऊ इनोसंट आहेत हे सुद्धा तो सिद्ध करतो. तेव्हा इथे आता फॉरेन्सिक रिपोर्टनुसार हे सिद्ध झालेलं असतं की जी गोळी विलासला लागलेली असते ती साक्षीच्या बंदुकीतून आलेली गोळी असते आणि त्या बंदुकीचं लायसन्ससुद्धा साक्षी शिखरेच्या नावावरती असतं. हे सुद्धा कोर्टामध्ये अर्जुनने आता सिद्ध केलेलं असतं. त्यामुळे आता साक्षी पूर्णपणे त्याच्यामध्ये फसलेली असते आणि या सगळ्या केसमध्ये महिपतने सुद्धा तिची मदत केली होती आणि काही लोक जे तिच्या आजूबाजूला असतात त्यांनीसुद्धा खूप प्रयत्न केले तिला या केसमधून निर्दोष सिद्ध करून बाहेर काढण्यासाठी, पण तिने शेवटीला गुन्हा केलेला आहे आणि तिच्या गुन्ह्याची शिक्षा तिला मिळायलाच हवी असं सुद्धा आता अर्जुन म्हणत असतो. तेव्हा साक्षी म्हणत असते मी असं काही केलेलं नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की कोर्टामध्ये जे सगळे पुरावे सादर केलेत ना त्यानुसार हे सिद्ध होतोय की विलासचा खून त्या रात्री तूच केला होतास, तूच गेली होतीस ना वात्सल्य आश्रम मर्डर केसचे पेपर तिथे आणायला, म्हणून तर एवढा तमाशा झाला होता घरामध्ये. आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा सगळा तमाशा झाला होता. मग मधुभाऊंनी जर ते डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे जपून ठेवले होते, ते महत्त्वाचे कागदपत्र वात्सल्य आश्रमाचे होते ना, तेच तुम्हाला हवे होते, मग ते जर त्यांनी ठेवले होते तर मग एवढा त्यांच्या आश्रमामध्ये तमाशा का झाला होता, सगळ्या वस्तू इकडे तिकडे का पडल्या होत्या?
तेव्हा इथे अर्जुन म्हणत असतो की मधुभाऊने ते पेपर अगदी व्यवस्थित ठेवले होते आणि ते पेपर महिपतला आणि साक्षीला हवे होते, त्यामुळे ते घरी येऊन झडती घेत होते. त्या दिवशी मधुभाऊ घरामध्ये नव्हते, ते गेले होते पैशांची जमवाजमव करायला आणि मुलांचा मूड चांगला व्हावा म्हणून त्यांना सायली सगळ्यांना सिनेमाला घेऊन गेलेली होती. घरामध्ये फक्त विलास आणि प्रिया ही दोघंजणच आले होते, कारण प्रियाची तब्येत ही बिघडलेली असते म्हणून. मग त्यावेळेलाच तिथे अजून कोण आलं होतं ज्यांनी त्याच्यामध्ये हातभार लावला होता रूम विस्कटण्यासाठी. पूर्णपणे वात्सल्य आश्रम हे विस्कटून ठेवलं होतं. त्यांना जे हवं होतं कदाचित ते मिळत नव्हतं म्हणून. आणि म्हणूनच मधुभाऊ तिथे आल्यानंतर साक्षीने विलासचा खून केला आणि त्याचा सगळा आळ मधुभाऊंवरती आणला, कारण का त्यांना काही करून वात्सल्य आश्रमाची जागा ही खरेदी करायची होती आणि तिथे मोठा टॉवर बांधायचा होता. तेव्हा इथे रविराज काकांच्या लक्षात येतं की ही महिपत जेवढा खोटारडा आहे तेवढीच ही मुलगीसुद्धा खोटारडी आहे. माझ्या तन्वीला हिच्यापासून लांब राहायला सांगायला हवं आहे. तर इथे आता सायली खूप जास्त खुश असते, कारण अर्जुनने अगदी मुद्देसूद आपले मुद्दे मांडलेले असतात कोर्टामध्ये आणि त्यामुळे आता मधुभाऊंची लवकरात लवकर निर्दोष सुटकाही होणार असते. तेव्हा इथे अर्जुनने आता फॉरेन्सिक लॅबमधून आलेला रिपोर्ट आणि त्याचबरोबर जेव्हा त्याने तो प्लॅन केला होता प्रियाला फसवण्याचा, तो प्लॅन त्याने अर्धा रेकॉर्ड केलेला असतो आपल्या मोबाईलमध्ये, तो सुद्धा आता सादर केलेला असतो कोर्टामध्ये. त्याच्यावरून हे सिद्ध होत असतं की प्रियाने जी साक्ष दिलेली आहे साक्षीच्या बरोबरीने ती खोटी साक्ष आहे. मधुभाऊंनी काहीच केलेलं नाही आहे, ते निर्दोष आहेत आणि जो काही प्लॅन केला होता तो साक्षीने आणि प्रियाने दोघींनी मिळून केला होता. साक्षीने विलासचा खून केला होता आणि त्याचा आळ मधुभाऊंवरती आला होता. हे सगळं आता अर्जुन मुद्देसूद मांडतो आणि आता पुरावे जे सादर केलेले असतात त्याच्यावरती साक्षीकडे बोलण्यासाठी काहीही नसतं. साक्षी पूर्णपणे अर्जुनच्या प्लॅनमध्ये अडकलेली असते. त्यामुळे आता जज साहेब निकाल देतात. साक्षीला आता शिक्षा होते, ती जेलमध्ये जाते आणि मधुभाऊ निर्दोष सिद्ध होऊन आता बाहेर आलेले असतात.